Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी कुटुंब आपल्याला पाहायला मिळालं. ते म्हणजे जिवा आणि नंदिनी यांना ब्रेकफास्टसाठी यायला उशीर होतो. तर नंदिनी म्हणते, यांचं स्वतःवर खूप प्रेम आहे, आरशासमोरून लवकर निघतच नव्हते. आता जिवा आणि काव्या या दोघांकडे पाहून हसत असतात आणि अशीच प्रेमळ नोकझोक जिवा आणि नंदिनी यांची सुरू असते. तर मध्येच बोलत असताना नंदिनीला ठसका लागतो. तर काव्या पाणी देते आणि जिवा तिची इतकी काळजी घेतो की अगं हळूहळू वरती बघ, श्वास घे. आता काव्या जिवा नंदिनीची काळजी घेतो आहे हे पाहून तिला खूप छान वाटतं. म्हणजे ती मनातल्या मनात म्हणते, मी जर सगळं काही पार्थला सांगायचं ठरवलं तरी हे घरातील आनंदाचं चित्र पुन्हा बिघडेल, माझी नंदिनी ताई कोसळून पडेल आणि पार्थला सांगितलं तर पार्थ घरामध्ये सगळ्यांना सांगतील. तर मला आता हे जे सिक्रेट आहे ते माझ्या मनातच दाबून ठेवावं लागेल, कारण आता जीवासुद्धा मूव्ह ऑन झालेला आहे. माझ्या इतकाच जीवासुद्धा आता नंदिनी ताईची काळजी घेतोय.